अठरा दिवसापासून Pune शहरात चर्चा होती, त्यावेळेला Murlidhar Mohol त्या ठिकाणी एक दोन वेळा जाऊन आले.
बरोबर.
जाऊन आल्यानंतर जेव्हा जनतेचा रेटा, जैन समाजाचा रेटा बघितल्यानंतर त्यांनी आज जाऊन ते सांगितलं की मी एक तारखेपर्यंत काहीतरी निर्णय घेतो.
निर्णय घेऊ.
पण मला परत एक फसवाफसवीचा धंदा याच्यामध्ये दिसतोय की अठ्ठावीस तारखेला विशाल गोखलेंची हिअरिंग आहे हायकोर्टला आणि त्याच्यामध्ये जर कोर्टाने इंजेक्शन दिलं तर त्यांचं हे उत्तर असेल की न्याय प्रविष्ट आहे, मी मंत्री आहेत, मी न्यायालयाला मानतो, मी या सगळ्या संविधानाला मानतो आणि ही वेळ मारून याची ही पद्धतशीर चाल आता मला दिसते.
बरं. बरं. बरं.
तर त्याच्यामध्ये अठ्ठावीस तारखेची वाट न बघता सोमवारीच हा सगळा निर्णय घेतला, सोमवार मंगळवार. आणि ही जमीन
नाही, परंतु त्यांनी अनेक जैन बांधव होते त्यांच्या समोर हा शब्द दिला, जैन मंदिरात हा शब्द दिला, जैन मुनींच्या समोर हा शब्द दिला, तरी तुम्हाला अविश्वास का वाटतो?
महावीरांना त्यांनी गहाण ठेवलं तर जैन लोकांचं काय, देवालाच गहाण ठेवलं त्यांनी.
बरं.
ती जर चुकीचं काम करत असेल तर ते त्यांच्या पद्धतीने त्यांना बरोबर म्हणजे ते बरोबर त्यांनी त्यांना जे काय उत्तर सांगितलेलं असेल ते आज दिसतं आपल्याला.
बरं.
कारण काल ज्या वेळेला बोलवलं त्यावेळेला ते काय देशाच्या किंवा महाराष्ट्राच्या चर्चेला गेले नव्हते. तर हा जो आता विषय आता आहे
अच्छा, म्हणजे काल Murlidhar Mohol आणि देवेंद्र फडणवीस यांची जी भेट झाली त्या भेटीमध्ये हा विषय झाला असं तुम्हाला म्हणायचं का?
शंभर टक्के जर एवढी बदनामी पक्षाची होती, तुमच्या मंत्रिपदाच्या काळात तुम्ही केलेले उद्योग आहेत, हे उद्योग जर चुकीचे असतील, समाजाच्या हिताचे नसतील, समाजाला हानिकारक असतील तर ते त्यांचा तो अधिकार ते वापरणारच ना.
बरं. नाही, परंतु तुमच्यावर त्यांनी Murlidhar Mohol यांनी सातत्याने एक आरोप केलाय की ते काहीही बोलत असतात, त्यांच्याकडे पुरावे मागा. म्हणजे आम्ही जेव्हा त्यांच्याकडे जायचो तेव्हा त्यांनी एकच सांगितलं की काहीही आरोप करत सुटतात पण त्याच्याकडे पुरावे कुठलेच नाहीयेत.
आता एक पुरावा दिला ना कालच, दूध का दूध पाणी का पाणी, ते तर त्यांच्या हाताने प्रतिज्ञापत्र लिहिलंय.
बरं. बरं.
आणि मग आता हे सगळं त्यांनी जर ठरवलं खोटं खोटं तर आता त्याला ह्याच्या पुढे काय उत्तर द्यायचं
तर अजून एक मामा, तुमच्या या अशा भूमिकेमुळं महायुतीत फूट पडेल अशी देखील एक चर्चा आहे. कारण तुम्ही सुरुवातीला चंद्रकांत पाटील यांच्यावर देखील असेच आरोप केले, त्यानंतर आता Murlidhar Mohol यांच्यावर देखील असेच आरोप करताय. हे जर का असंच सुरू राहिलं तर महायुती धर्म पाळला जातो की नाही अशी देखील एक चर्चा सुरू आहे.
नाही. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की महायुती एकदम घट्ट होईल, कारण महायुतीतला स्वाभिमानी कार्यकर्ता हा माझ्या बाजूने, भाजपचा बी स्वाभिमानी कार्यकर्ता माझ्या बाजूने आहे.
बरं.
माझी भूमिका ही पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, ही प्रवृत्तीची, ही जी प्रवृ-, प्रवृत्तीची चुकीची आहे त्याच्या विरोधात आहे, विकृतीवर आहे. आणि म्हणून सन्माननीय जो जो कार्यकर्ता आहे तो माझ्या बाजूला आहे. तुम्हाला आता त्यांच्या आणि अनेक मला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भेटतात, नेते भेटतात, पण त्यांना माझी भूमिका स्पष्ट आवडती. पण शेवटी जे विकृत आहेत, ज्यांना सत्तेतून पैसा जमा करतात त्यांना माझा राग आहे, बाकीचे लोक माझं स्वागत करतात.
खरं तर काही दिवसांपूर्वी जेव्हा एकनाथ शिंदे पुण्यात आले होते तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना असं स्पष्ट सांगितलं होतं की धंगेकर आणि माझी भेट झाली आणि महायुतीत दंगा होईल असं कुठलंही वर्तन करू नये असं मी त्यांना सांगितलं. मात्र त्यानंतर तुम्ही अधिक आक्रमक झालात, वेगवेगळे आरोप केलेत, वेगवेगळे पुरावे काढलेत, नवीन नवीन प्रकरणं बाहेर काढलेत. तर नेमकं एकनाथ शिंदे तुम्हाला सांगितलं काय होतं?
अजून तर लय पुरावे आहेत, मालिका अजून संपलेली नाही.
बरं.
अजून पुरावे काढणार आहेत. फक्त विचारणे खरं का खोटं, त्यांचं वाक्य खोटं, माझं वाक्य खरं.
बरं. हा.
माझे पुरावे सगळे चालत, मी बंद राहणार नाही. मी फक्त
नाही, मग आम्हाला तोच विचारायचा, एकनाथ शिंदे नेमकं तुम्हाला सांगितलं काय होतं? माध्यमांशी बोलताना तर त्यांनी असं सांगितलं होतं की धंगेकरांनी दंगा करू नये किंवा महायुतीत फूट निर्माण होईल असं काही करू नये.
मी मी
मात्र त्यानंतर तुम्ही अधिक आक्रमक झालात, अनेक वेगवेगळे पुरावे बाहेर काढले.
मी अजून माझ्याकडे पुराव्याची सगळी मालिका चालू आहे आणि ह्याच्यापेक्षा प्रचंड पुरावे माझ्याकडे आहेत. फक्त ते काढायचे का नाही, आणि काढणार तर आता माझ्या रक्तात काय लपून राहत नाही.
बरं
मी लढाऊ रक्त आहे, त्यामुळे माझे पुरावे सगळे येतील. हळूहळू बघा काय काय.
बरं आता एक शेवटचा प्रश्न आहे. एक तारखेपर्यंत त्यांनी सांगितलंय की जैन समाजाला अपेक्षित होईल असा निर्णय आम्ही घेऊ असं त्यांनी सांगितलंय. काय वाटतं? सांगितलं होतं की जिलेबीचा तुकडा आम्ही त्यांना भरू.
तुकडा नाही, अख्खी जिलबी, तुकडा अख्खी जिलबी भरू आणि खाईन तेवढी भरू, कारण शेवटी आपण शेवटी पुणेकर आहोत आणि आपण दानशूर आहोत.
बरं
आपली संस्कृती आपली संस्कृती देव देश धर्म याच्या बाजूने बोलायची, पण हे चुकून देवच विकायला निघलेत म्हणून त्यांच्या विरोधात मी होतो.
बरं
पण त्यांना जर सुधारणा झाली तर परमेश्वर माफ करतो, तर आपण माणसं आपणही माफ केलं, पण आपण त्यांना स्वागत करतो.
तर आपण पाहू शकता, खरं तर murlidhar mohol यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की एक तारखेपर्यंत हा व्यवहार रद्द झाला तर आमची भांडणं काही वैयक्तिक भांडणं नाहीयेत, असं झालं तर मी जिलेबीचा तुकडा भरून त्यांचं स्वागत करू आणि आमच्यातलं जे काही मागच्या काही दिवसापासून आरोप प्रत्यारोप सुरू होते ते बंद होतील असा शब्दही ravindra dhangekar यांनी दिलाय. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.